तुम्ही मला सांगा, यांनी काहीतरी आरोप केला म्हणून आज मी त्या माणसाला शोधून काढलं. ह्यांनी काय आरोप केला की पैसे देऊन भाड्याचे लोक आणले. प्रवीण, तुम्ही भाड्यानं आला? तुम्हाला मल्हार पाटलानं भाडं दिलं यायला? इथं बसलेल्या माझ्या मायबाप जनतेला मल्हार पाटलानं पैसे दिले की माझ्या आईच्या रॅलीसाठी या म्हणून? म्हणून ह्याचं बघा, हे बघा, हे व्हिडिओ आज केलाय, हे ऐका जरा. हे उघड, कसं उघडायचं?
आजच्या सभेमध्ये बचत गटाच्या महिलांना घेऊन आलेले होते आणि 500-500 रुपये त्यांना देऊन महिलांना इथं घेऊन आलेले आहेत.
हा आरोप करतोय.
अशा पद्धतीचे असे बरेच महिला आहेत, ते त्यांनी स्वतःहून सांगितले की आम्हाला 500-500 रुपये देऊन
हे असं एका माणसाला आरोप करायला लावलं. आता तो काय बोलतोय ऐका.
तारीख होती कोर्टामध्ये थांबलेलो होतो आणि रॅली होती. रॅलीमध्ये खूप गर्दी होती. त्या गर्दीमध्ये काही युट्यूब चॅनलमध्ये फिरत होते. बऱ्याच लोकांचं त्यांनी हे केलं. लोकांना पण सांगत होते की तुम्ही असं बोला की आजच्या गर्दीमध्ये लोक खूप आलेत आणि 500-500 रुपये देऊन आलेत, असं तुम्ही सांगा की आम्ही तुम्हाला काहीतरी पैसे देऊ. काही लोक याच्यामध्ये बोलत होते, पण मला ते सांगितलं आणि मला म्हणले की आम्ही तुम्हाला 4-5 हजार रुपये देऊ.
किती देऊ? 4-5 हजार रुपये.
हा?
स्वखर्चाने आला?
नाही, नाही.
काय बोलतो कर्जावर कशी म्हणजे अगोदर काय
कसं आलं?
हा दुसरा माणूस. म्हणजे ह्या लोकांना आता अजून एक कोण माणूस आहे, सगळे लोक यांना परत जाऊन आपल्या लोकांना विचारलं, बाबा तुला पैसे देऊन आणलं का बाबा? हा माणूस 4-5 हजार रुपयासाठी, हे विरोधक 4,000 5,000 रुपये देऊन आपल्या लोकांची, आपल्या ताईंची बदनामी करण्याची ह्यांची परिस्थिती झालेली आहे. कारण काय, 4 जूनला ही मायबाप जनता घड्याळाचं बटन दाबून आपल्या ताईंना आशीर्वाद देणार. त्या रॅलीच्या दिवसातच, त्या रॅलीच्या दिवशीच या समोरच्यांचा पराभव त्यांनी स्वीकारलेला आहे.